यानंतरची बातमी धुळ्यामधून. धुळ्यामध्ये करवाढ विरोधात राष्ट्रवादी आक्रमक झाली आहे. राष्ट्रवादी पक्षाकडून ढोल बजाव आंदोलन करण्यात आलं. धुळे महानगरपालिकेनं घरपट्टी मालमत्ता करामध्ये केलेल्या करवाढ विरोधात राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं ढोल बजाव आंदोलन करण्यात आलं. शहरातील महाराणा प्रताप चौकापासून महानगरपालिकेपर्यंत ढोल बजाव आंदोलन करण्यात आलेलं आहे.
महानगरपालिका प्रशासन हे कुंभकर्ण झोपेत आहे. प्रशासकीय अधिकारी, आयुक्त शहरामध्ये फिरायला तयार नाही. अतिशय सहाशे पट घरभाडी घरभाडीवाढी या ठिकाणी त्यांनी केलेली आहे. ज्या गोरगरिबाला सहाशे रुपये होते त्याला सहा हजार रुपये येत आहेत, ज्याला सहा हजार यायचे त्याला साठ हजार येत आहेत, ज्याला साठ हजार रुपये यायचे त्याला सहा लाख रुपये घरपट्टी येते. या शहरामध्ये सुविधा नावाचा प्रकार नाही. रोज गढूळ पाणी या नगरपालिकेकडे येत आहे. गाडीचं साम्राज्य शहरामध्ये झालेलं आहे. शासनाकडून भरघोस निधी पालिकेला पाठवला गेलेला आहे. मग प्रशासन हे विरोधी पक्षाशी हात मिळवणी करून शासनाला बदनाम करण्याचं काम करत आहे. अशा प्रशासनाला आम्ही जागा करण्यासाठी आलेलो आहे.